निवडणूक लढवली, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. बजरंग दलाचा nagpurचा प्रमुख राहिलेला आहे, संयोजक राहिलेला आहे, विश्व हिंदू परिषदचा कार्याध्यक्ष राहिलेला आहे. गेल्या 30 वर्षापासून मी या सगळ्या संघ परिवारातल्या विविध सामाजिक संघटनेमध्ये काम केलेलं आहे.
कांग्रेस में प्रभाग 17 से कंचन।
पहिल्यांदा वयाच्या 50व्या वर्षी भारतीय जनता पार्टीने जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि आमचे शहराचे माननीय अध्यक्ष दयाशंकरजी तिवारी, आमच्या मध्य nagpurचे आमदार प्रवीणजी दटके, विकासभाऊ कुंभारे, कृष्णाभाऊ खोपडे आणि या सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे गिरीशजी देशमुख जे आमचे इथले प्रभारी होते, असे सर्व कार्यकर्त्यांनी जो विश्वास आणि विश्वासाने त्या ताकदीने काम केलं आहे, हा माझा विजय नाही आहे. हे सर्व कार्यकर्ता, सर्व समाजाचे, सर्व याचे जे कार्यकर्ता काम करत होते, अहोरात्र काम केलं त्यांनी, संघटनेमधली जी ताकद होती, आमचे सुबोधजी आचार्य यांनी विशेषतः माझ्यावर भरपूर प्रेम केलं, त्यांनी चांगल्या म्हणजे या ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिले, त्याच्यामुळे हा जीत निश्चित झाला आणि भारतीय जनता पार्टीचा सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे.
प्रभागामध्ये अनेक समस्या आहे, कुठली समस्या प्राधान्यानं सोडवणार, काय आराखडा किंवा काय विचार केलाय?
आम्ही प्रयत्न सर्व करू की बा या प्रभागामधल्या लोकांना ज्या दारोदारी फिरा लागत होतं ते कुठेही फिरणार नाही. त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आम्ही तिथेच दरबार लावू, जनता दरबार लावू. त्या माध्यमातून त्यांच्या ज्या ज्या काही समस्या राहील त्या सर्व समस्या सोडवण्याचा 100% आम्ही प्रयत्न करू.
आपल्यासोबत होते.